गोष्टीचं नाव आहे मितीतले प्रवासी. नाथ माझ्या घरासमोर राहतात. ते आले की ते खिडकी उघडल्यावरून मला समजतं. मी त्यांच्या घरी जातो, त्यांना नमस्कार करतो, त्यांची काही कामं असतील ती करतो. नमस्कार कुणी केलेलं त्यांना आवडत नाही, पण मी नमस्कार केलेलं चालत असावा. एकदा गप्पा मारताना ते मला म्हणाले, राजा तू मितींबद्दल ऐकलं आहेस का? मी थोडंसं कुठं कुठं वाचलेलं होतं. एक मिती, द्विमिती म्हणजे चित्र असतात, त्याला लांबी रुंदी असती. त्रिमिती असती म्हणजे लांबी रुंदी उंची असती, आपलं अस्तित्व असतं. आणखी चौथी मिती असते असंही मी ऐकलं होतं. मग नाथ म्हणाले त्याच्याबद्दलच प्रयोग करायचेत. तू उद्यापासनं काही दिवस रात्री अकरा वाजता इथं यायचंस आणि काय करायचं काय करायचं नाही, मी करेन काय करायचं ते. मी रात्री गेलो, त्यांच्या घरामध्ये वरची माडी होती, ती मला माहीतच होती. तिथं जाऊन बसलो. त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला, डोळे मिटायला सांगितले. डोळे मिटले आणि हळूहळू मी वितळायला लागलो. माझी जाणीव संपायला लागली. मी कोण आहे तेच कळेना. एखाद्या केसापेक्षा बारीक मी झालो आहे असं मला वाटायला लागलं. तिथं हालचाल म्हणजे काही नव्हतंच. असा बराच वेळ गेला. त्यानंतर नाथांनी हाक मारली, राजा उठ. मी उठलो, तिथं झोपलो. दुसऱ्या दिवशी घरी गेलो आणि त्यानंतर त्यांना ती हकीकत सांगितली. तो प्रयोग आणखी एकदा केला. त्यानंतर नाथांनी मला परत बोलवलं. त्यांच्या माडीवर जाऊन बसलो. डोक्यावर त्याने हात ठेवला. समोर एक ड्रॉइंग बुक ठेवलं होतं. हे कशा करता कळेल म्हणाले. परत तोच प्रयोग. मी विरघळत जातो, माझी जाणीव संपत जाते. बऱ्याच वेळाने मी उठतो. दुसऱ्या दिवशी गेल्यानंतर पाहिलं तर त्या ड्रॉइंग बुकामध्ये त्या भिंतीला मी टेकून डोळे मिटून बसलेला आहे असं चित्रच दिसत होतं, फक्त लांबी आणि रुंदी. परत त्याने मला बोलवलं. यावेळेला त्यांच्या डोक्यावरचा माझा हात फार गरम वाटत होता. बराच वेळ झाला आणि माझ्यातून एक प्रकाशाची तिरीपाशी निघावी असा मी बाहेर पडलो माझ्या शरीरातून. कुठं फिरतोय मला कळेनाच. एकदा पृथ्वीच्या ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत, एकीकडं महासागर आणि दुसरीकडं बर्फाचे डोंगरच्या डोंगर, किती प्रदक्षिणा घालतोय तेच कळत नव्हतं. खूप वेळाने मला वाटलं की आता आकाशात जावं. नाथांचा हात डोक्यावर ठेवला. ते म्हणाले, राजा बास. मी भानावर आलो आणि गादीवर कोसळलो. ते म्हणाले, हे कुणालाही सांगायचं नाही दहा वर्ष. ती दहा वर्ष काल संपली म्हणून तुम्हाला सांगितलं.